रोहिणी खडसेंकडून पती प्रांजल खेवलकरांसोबतचा फोटो पोस्ट करण्यात आलाय. कायद्यावर आणि पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे असं रोहिणी खडसेंनी म्हटलं. योग्य वेळी सत्य बाहेर येईल अशी प्रतिक्रिया सुद्धा रोहिणी खडसे यांनी दिलेली आहे. पोस्ट करत या संदर्भात प्रतिक्रिया देण्यात आली आहे. कायद्यावर आणि पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे असं रोहिणी खडसे यांनी म्हटलं. रोहिणी खडसे यांनी एक्सवरती नेमकी काय पोस्ट केलं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कायद्यावर व पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे. प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर असतं. योग्य वेळी सत्य बाहेर येईल. जय महाराष्ट्र अशी प्रतिक्रिया रोहिणी खडसे यांनी एक्सवरती पोस्ट करत दिली.
सातत्याने आपण त्याच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न करतो आहोत. मोठ्या प्रमाणात कारवाई चाललेली आहे. कालही मुंबई पोलिसांनी दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन देखील जे काही इथनं बॅकवर्ड लिंकेज शोधत ते गेले, त्याच्यामध्ये दुसऱ्या राज्यात जाऊनही त्यांनी तो ड्रग्सचा कारखाना त्या ठिकाणी पकडलेला आहे. त्यामुळे याच्यावर कारवाई मोठ्या प्रमाणात चालली आहे.
हा संपूर्ण प्रकार मला संशयास्पद वाटतोय अजूनही. संशयास्पद, तिथे एखादी पार्टी सुरू असेल. खडसेंच्या जावयावर 4 दिवस वॉच होता म्हणून. एवढा वॉच जर पहलगावमध्ये ठेवला असता तर ते अतिरेकी पळून नसते गेले. गिरीश महाजनच्या चेहऱ्यावरचा काल जर असुरी आनंद पाहिला असेल तर ह्यामागे काय घडतंय आणि घडवलंय हे तुम्हाला लक्षात येईल की इतका आनंद गिरीश महाजनला का व्हावा की खडसेंचा जावई पकडला गेला किंवा त्याला अटक केली. माणसाला आपण मंत्री आहोत हे भान त्याला नाही आहे. त्या माणसाला काल त्याचा उल्लेख केला, हा मोकाट सुटलेला सांड आहे फडणवीस मंत्रिमंडळातला असं मी काल म्हटलेलं आहे, ते खरं आहे. आणि हाच फडणवीसांना अडचणीत आणणार. गिरीश महाजन यांच्या चेहऱ्यावर ते फक्त नाचायचेच बाकी होते.